श्री स्वामी समर्थ ताईंनो, मी सुलभा तुमचं डेली व्लॉगमध्ये स्वागत करते आणि आज व्हिडिओला केली आहे सुरुवात. तर तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलंच, कुरड्या होत्या माझ्या, कुरड्या केल्या आणि आज म्हटलं चला वेळ येतं वेफर्स पण करू, कारण रात्री मी वेफर्सच्या म्हणजे बटाट्याच्या साल वगैरे काढून वेफर्सच्या त्या किसणीने वेफर्स करून ठेवले होते पाण्यात तुरटी टाकून. वेफर्सला एवढं म्हणजे जास्त काही लागत नाही आहे, एकदम सोपं आहे, म्हणून म्हटलं चला होऊन जाते ना. आणि लग्नाला पण जायचं होतं मला, कारण मी तुम्हाला आधी सांगितलं होतं ते भाऊकीचं लग्न होतं म्हणून, तर तिकडे पण जायचं होतं. पण वेफर्स कसे फास्ट होते, फक्त ते म्हणजे वाळू घालायलाच थोडा वेळ जास्त जातो, पण आपलं बाकीचं काम करता करता वेफर्सचं होऊन जातं, एक पंधरा वीस मिनटात होऊन जातं. आणि हे वेळेस मी काही जास्त काहीच केलेलं नाही, थोडं थोडंच केलेलं आहे, तेच भरपूर झालं आहे. कारण माझं मागच्या वर्षीचे पण वेफर्स आणि ते आहेत अजून साबुदाण्याच्या पापड्या वगैरे, आणि तुम्ही बघितलेलंच आहे मी साबुदाण्याच्या पापड्या ते बरंच म्हणजे झालं आहे, थोडं थोडं म्हणून म्हणून बरंच झालं आहे. आणि आता फक्त माझे राहिले तर वडे भाजी, जे आपण जे करतो मिक्स डाळीचे वडे, आमच्या इकडं तर वडे म्हणतात आणि मी मोबाईलवर त्याच्यावर बघितलं तिकडं सांगडे म्हणतात, तर वडेच म्हणतात आमच्या इथं, साधे वडे. तर ते तोडायचे इथं, ते तोडायचे म्हणजे कोथिंबीर पण आहे, पण फक्त त्या दळून आणायचं राहिलं. आणि मी पहिल्यांदा टेरेसवरती वाळू घालत होते वेफर्स, तर तिथं खूप बारीक अशी धूळ येत होती. म्हटलं खाली तर वारं असतंच, पण वर घालावं मग पटकन वाळते, तर वरती पण येत होतं असं घा धूळ येत होती बारीक बारीक. मग मी डायरेक्ट हॉलमध्येच टाकलं, माझं बरंचसं वाळवण हॉलमध्येच झालं आहे, कुरड्या कुरडाया सोडल्या तर, कारण कुरडाया एवढ्या आतमध्ये वाळत नाहीत लवकर, त्याला जास्त ऊन लागतं. आणि हे वरती धूळ बसत होती एकदम बारीक, वल्ल्यात कसं लगेच चिकटून धूळ बसती. मग मी डायरेक्ट हॉलमध्ये टाकलं आणि हे याला जागा नव्हती म्हणून हे थोडेसे होते ते बेडवर टाकल्या आणि मग नंतर एकत्र करून देणार आहे. आणि मग नंतर आले होते लग्नाला, तर बघा नवरी नवरदेव. शक्यतो मी तर बऱ्याचशा लग्नाला गेली पण नाही कोणाला दाखवलं, कारण असं वाटतं नको दुसऱ्याला म्हणजे आवडतं नाही आवडतं म्हणून. पण आज म्हणलं चला दाखवू थोडंसं. हळदीला पण गेलते पण ते पण नाही शूट केलं, कारण असं वाटतं नको अजून कोणाला आवडतंय नाही आवडतंय. आणि लग्नात बघा मी प्रणव आम्ही एकदम साधे सिंपलच असतो, तर आमचं काय असं लय वेगळं काही नसतं, एकदम झकमगा साधं सिंपल असतं. आणि माझ्या बोलण्यातून पण थोडं साधं सिंपल एकदम गावाकडची भाषा वाटते, काय करणार आता सवय झाली आहे, पण काय <laughs> तर ह्या आमच्या माझ्या नणंदबाई आहेत मोठ्या, आमच्या मंदाताई, तर त्या पण आल्या होत्या लग्नाला. आणि नवरदेव पोलीस आहे, नवरी पण बरंच शिकलेली आहे, काय शिकलेले आहेत मला माहीत नाही, पण शिकलेल्या आहेत त्या. आणि मुलांचं होतं नंतर त्यांना शाळेत प्रोजेक्ट म्हणजे कागदा कागदी होड्या, हे कागदी भिरभिट्टं आणि मातीपासूनच्या वस्तू बनवून न्यायच्या होत्या. तर मुलांचं कसं असतं का काही पण असं मुली कशा करतात पटकन स्वतःची स्वतः काहीतरी का करतात, मुलांचं तसं नसतं. मुलांचं फक्त आईच्या मागं लागायचं, आई आम्हाला हे बनवून दे ते बनवून दे.
एकच मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा आपल्याला कधी कधी असं शॉर्ट व्हिडिओ बनवला होता वायाला गेलं तरी.
होड्या दिल्या त्या रात्री बनवून, त्या काही व्हिडिओ नाही काढला, पण मला हे भिरभिटाचं खूप आवडलं. ते वाऱ्याने खूप बिंगत होते मस्त, म्हणून म्हटलं चला दाखवावं, एकदम सोपं आहे.
थोडस काढून घ्यायला पाहिजे. वरून लावू त्याच्या सारूच.
आणि विमान पण बनवले होते आणि मातीचं काही त्यांनी बनवलं थोडंसं काहीतरी गोळे, पण ते काही व्यवस्थित झालं नाही त्यांच्याच्याने आणि मला काही
आई हात लय खराब होते बर का थोड्या तिने.
करवंद दादा एवढं पूर्ण नाही दाखवू थोडं.
एवढा वेळ नव्हता. मग त्यांनी का फक्त हे कागदीच नेलं सारं शाळेत, म्हणजे असे बिंगत होते एकदम. तर मुलांना ते बनवून दिलं. आणि दोन दिवसाचा व्हिडिओ एकत्रित येते, कारण लसूण पण काढायचा, मग दोन्ही दिवसाचा व्हिडिओ एकत्रच दाखवला. बघा हे भिरभिटं मला हे खूप आवडलं, खूप छान बिंगत होते एकदम फास्ट, म्हणजे थोडंसं वाऱ्याचं झुळूक जर लागलं तरी पण छान बिंगत होतं.
ए स्लो चालत होत. आबा चला.
<laughs> आता बघा एकदम छान एकदम फास्ट बिंगते. तर संग्रामने संग्रामचं बनवलं, यांना दोघांना मी बनवून दिलं. खूप छान बिंगत होते एकदम मस्त. आणि नंतर हा दुसऱ्या दिवशी सकाळी मी आठ वाजता चालते लसूण काढायला, कारण वेळ म्हणजे त्याला हातच नव्हता लागत त्या कामाला, कारण हे कुरडायचं चालू होतं, प्लस लग्नकार्य पण चालू होते आणि याचं पण हे पण काढणं महत्त्वाचं होतं, कारण खूप मस्त त्याला पात नव्हती राहू राहिली, थोडीशीच म्हणजे वाळायला लागलं एकदम. आणि दुपारी तर खूपच ऊन असतं आणि ऊन म्हणजे दहा अकरा वाजून गेले होते मला वाटतंय, पण मला असं तिथं कॅप्चर होते का नाही तेच कळत नव्हतं. आणि बघा लसूण ह्यावेळेस लसणाचं पण हेच झालं, कारण सगळंच बघायचं म्हणल्यावर नाही होत. आणि रात्री जुड्या बांधत होते मी, तर बघू फायनल कधी लसूण वर जाईल आता व्यवस्थित. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.